बघा मित्रांनो, आता आपल्याला इकडनं जायचं वर मासा मारायला. वाट बघू शकता तुम्ही कशा आहे. आमचा इरफान भाई चाललाय वर आता. हल्लू जा पडिंगा.
ये ए
यश ये, हळू ये, पडशील.
लांब लांब पाहिजे, लांब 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 तू पाय, लांब लांब तू रे.
यशा काय वर येत ना आज. अरे जिथं जिथं ये झालं तिथं ठेवू नको पाय. <laughs> ये लवकर.
पकडायची खाज.
अरे जाती काय मी खाली. ये हळू ये यशा.
ए बाबा, पाय ना दाबा असा एकदम, पाय दाबा एकदम आत.
हम्म. अरे बापरे,
नाही रे, होणार नाही सक्सेस.
ए सक्सेस करायचं आणि याला खायचा का नाही तुला?
नाही का?
अरे गेलो यशा, आलो. यशा तू पकड जरा मोबाईल. मी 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 पहिला वर जातो, पकड. राबला गेला हो तर तर
हे बघा मित्रांनो, मी आलेला आहे वर.
आमचा डीके केवढा राहिलेला आहे आता.
खिशात घाल फोन आणि ते हे धरून ये. ए तिथं आहे की तिथं आहे, तिथं हात लावायचं आहे की तिथं.
आपली या पिक्चर
अरे आधी इथं आहे की धरायचं, हात लावायचं. हे द्या. अहो इथं आहे की इथं मुळा आहे, इथं मुळ मुळा आहे इथं. इथं पुढं, इथं पुढं. हा.
अरे बाबा, तुम्ही गेलाय कसं?
अरे फोन धर की.
मी येत नाही बाबा खाली, जावा तुम्ही.
ए जाते जाते ये ठीक आहे.
ए जा रे बिंदा, तुझ्या आईला जाऊ की बाबा.
अरे जायला तरी ही की बाबा, काय डोकं खायला.
ए जाते रे ये.
मर्दा इथं तुम्ही भावान तुम्ही बघू शकता, खूपच विचार करत आहेत भाऊ लोक.
स्ट्रगल स्ट्रगल बघा इथं, स्ट्रगल कसलं चालू स्ट्रगल.
स्ट्रगल.
माशाच्या यायला लावला इथं काम.
हो तिथं दूर आहे, तिथं पण कसं जायचं?
भाऊ सांगत आहे दोरी इथंपर्यंत आहे, तिथंपर्यंत आहे. तर भावाला काय माहित नाही दोरी कुठं आहे.
अरे पाईप कसली पकडणार आणि तो
भाऊ चाललाय, आम्हाला सांगत आहे पाईप कसली पकडणार आहेस, हातात घेऊन काय करणार आहेस.
तोंडात हातात घेतलं तोंडात फ्री आहे.
भाऊ आता जाऊन पुढं बघत आहे जागा आहे काय बघण्यासाठी, बसण्यासाठी.
Aditya लोखंडे colours.
तर इरफान आपलं जरा विचार करत आहेत खाली जाऊ काय नको.
ए तिथं जाणार नाही आपण, तिथनं जाणार बघ. आद्या तिकडनं जाऊ शकत नाही.
आपल्या हल्ली जाणू ना. <laughs> वो पुंदका पकड़ पहिला.
आले आता झाले का इथं दुर्या, इथं दुर्या.
सामने दूर है, फिर चल तो मैं आया अभी, ये तेरे पीछे तू चल.
होय बुंद बिंद काय नाही, हातात येईल ती धर. काय सोडला तर बिंद जाशील मग खाली.
हाँ.
अरे खरं त्या मोठी पण वाट नाही की रे.
आपण बघा इकडनं वर आलेला आहे आपण खाली. हे आपले इरफान भाई पडलेले आहे तिथनं वरनं खाली पदून.
आवाज आमचं काढे काय
ही धुवाधुवी चालू आहे यांची. आपण आता मोटरवर बसून खेळायचा इथं इथं समोर. तर बघूया मासा बसतोय का आज. करते की नाही?
काढले गे.
कसं ऊपर ही ऊपर बैठे, तोंड फाटले ते.
जाऊन तिकडं.
अरे ह्याला पण घाव बघ कुठं बसला.
जाऊन जाऊन तिकडं.
नाही व्हायचे गांजवली कर.
हम्म.
ए ती काढ रे ती विकास दुबे ती काढ. हर एक बार बना.
हा.
लवडे मी काढले, <laughs> मी व्हिडिओ काढले.
तसंच.
आई झोले अडकवलंस. पलीकडे जा की.
हा, चला धरलं. बाजूला घे, घे बाजूला, वर घे.
काय सामने.